हा पवन घोडा किनी मुंडीपार, मासूम साळी किनी जांभळी. चला लावा भाऊ दोन्ही सगळे. त्याच्यानंतर घ्या सुकन्या बघेले खुर्चीपार, तेजस हलवलकर सिंदीपार, मीरा पंडित सिंदीपार, जहर कोल्हे गोंडकोळी, चंदू राणे, शीतल रांगाले, साई अमरनाथ लातोरी, कोमल निर्वाण बोरगाव, चेपटी मारी चिखलाबोरी. हा 39 नंबरचा जाऊ द्या, चान्सवाली जोडी 39 नंबर. पावता तुमची पावती कुठे आहे मंगेश मामा?
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या इकडे.
छान उत्तर तालीच्या जोडीचा विजय झालेला आहे. सुंदर.
पाय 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 इकडं इकडं पाय पाय पाय.
गेला का डावात? डावात गेला डावात.
काही म्हण, मी काही उठो नाही.
हा चला का रुद्रा मेंढी झाले बाबा, मदन भाऊ जांभूळकर मुंडीपार, प्रियांशी चौधरी मंडळ मछली मंडळ खुर्चीपार, दिनेश मरकाम सिंदीपार, ओम हनुमंत झाले बाटा, मसला जिंदा मोके केपटी बदाम खांबा, एकटे वेळेवर मुंडीपार, कुंदन बाबा झाले बाटा,
एकटांग्या एकटांग्या.
दिनू येळे मुंडीपार ईश्वर, योगराज नरेश कोल्हे आमगाव, योगीराज राणे खांबा, लक्की शिवा धामना, गुड्डू सार्व गुंताळा भिंगरी मंडळ. तुम्ही सगळे घेऊन या. दोन्ही जोड्या एकाच स्थानीनं गेल्या. मदन प्रियान चौधरी मांडळ मछली मंडळ खुर्सीपार. चला घ्या, तुम्ही तयार करा.
सुंदर, मस्त जोडी, अति सुंदर. लहानसाच गोरा आहे. भोले शंकर भोयर मुंडीपार. हा चल जाऊ दे भाऊ, तुम्ही बैल जाऊ दे थोडा लवकर. हा चला घ्या चुपा तुम्ही. आता कोणी समजा असं आता म्हणतात जोडी टाकलं नाही का, मग मी चान्सेस देतो सरळ. 10 वेळा तुम्ही तेच भानगड लावून राहिल्या.
चान्स वाली बैल.
भाऊ खाली लवकर जाऊ दे, नाही तर मागं टाकून देऊ.
असल असल
जोडी आलेली आहे, मागे घ्या मागे.
हा असल बैल भोसडीचा.
हनवतकर गुरुजी सिंदीपार, निकेश पटले किनी, कोमल निर्माण बोरगाव, चेपटी माळी चिखलाबोली, शंभू राणे शीतल राहणाले, साई अमरनाथ लाखोरी. कोणीच नाही का? हा तिकडून असलेले आहेत सगळे जोड्या पाठवा. आता थोडा 15 मिनिटाची विश्रांती आहे आता. चला विषय खतम करायचा. ओम मोतुरे करडी, अथर्व डेंगे माटोरा. हजार लावा सगळं. अथर्व डेंगे माटोरा, माटोरा सगळा कोणता भाऊ उद्या.
फुटली काय आवाज चान्स आली.
टेकचंद येळेकर मुंडीपार, कुंदन वाघाय लाखोरी, माळी शिवा सेलोटी, चांद गोरा धर्मापुरे तुमली, राजा पिस्तूल निलागोंदी. आता मी जे घेतो त्या जोड्या होतील, मगाने तुम्ही जे म्हणल्या ते झाल्या, आता मी जे म्हणेन ते होतील. अर्धा दिवस तुम्हाला दिलेला होता, आता अर्धा दिवस आमचा आहे. त्याचा फायदा तुम्हाला घेता नाही आला, आता तुमचा लॉस होईल, त्याचे जिम्मेदार तुम्ही आहात.
हा, याच्यानंतर तयार ठेवा सुकन्या बघेले खुर्शीपार, तेजस हनवतकर सिंदीपार. त्याच्यानंतर तयार ठेवा वीरा पंडित सिंदीपार, जयेश पंत गोंसावरी. ह्याच जोड्या होते. ह्या चला लावा, सगळे लावा, चला दोन्ही सगळे लावा. टाकून दे सगळा, हा, टाकून दे. झगडे करा नको, भांडण करा नको, काम सगळं याच्यानंतर टाकून दे मागं. ठीक आहे. आता मी भाऊ दोन्ही जोड्या घेताना हे असे सगळे नाही पाहिजे एकात एक. 35 नंबरची जोडी पुकारली होते, त्याच्यानंतर 21 नंबर. तुम्ही समजा दिमाग खराब केलं तर मी जोडी घेणार नाही, दोन्ही जोड्या कॅन्सल करून गेलो. हा, चौथीला होते, सगळ्याच होते. थांबा. आता एवढे जण एकावर एक आहेत. मी 2 वाजतापर्यंत रोज टाइमपास चालला, मी काहीच तुमचा सगळा बोड्डा आला ना, तुम्ही जोडी तयार ठेवा होते. मी आता कोणाला ओळखतच नाही, माझी ओळखी सगळी विसरली आहे. गावचा असो कोणी असो, काम चालल नियमानुसार. आणि कोणी झगडा भांडण करत असेल त्याला इकडे घेऊन या, हातपाय मोडून घेऊ त्याचे. आम्हाला काही कोणासंग लेनदेन आहे नाही भाऊ. तुम्ही चांगल्यानं पटपा आलेला, चांगल्यानं पटपा, आनंद घ्या. नाश्ता पाणी काय लागत असेल तर माझ्याकडे या, मी तुम्हाला नाश्ता पाणी काय सगळी व्यवस्था करतो, पण झगडे पाहिजे नाही आपल्याला. तो चिल्लर कोण ताणीवर तो आता फेकला दबत होता, चल त्याच्या बाजूला करा. कोणीही पट प्रेमी जे पट बघायला आले, आपल्या मुलांचा कोणी हात सोडू नका. आपली जिम्मेदारी आहे ते आपल्या मुलाबाळांना सांभाळणे. कोणत्या गावचा आहे का दोघं बापले इकडे घेऊन ये बरं. तो पोरगाने त्याचा बाप कोणता होता, दोघांना इकडे घेऊन ये.
2 ते 3.
नहीं, वो तो भटका है।
बाबा, जोडी कुठची हो? हा, बोंडगाव देवी. जोडीचं नाव काय?
नीलू चंदा बोंडगाव देवी.
हा, चला, पश्चिम डाळी जोडीचे पाय. हा, दुसरी पूर्ण झाले, तयार ठेवा. चला. टेकडे, लाईनची टेकडे लावा, मागे टेकडे लावा.
भाऊच्या कुठची जोडी गेली रे? हा.
जमी ते आणतो, हा दवा मी त्याचा कपडा आणतो.